येवला नगरपालिकेच्या चार कर्मचाऱ्यांचा सेवापुर्ती निरोप समारंभ. येवला येथील नगरपरिषद कार्यालयातील चार कर्मचारी व अधिकारी श्री विजय शिंदे, भांडार प्रमुख, श्री अय्याज शेख, वसुली लिपिक, भाऊसाहेब दारुंटे, पाणीपुरवठा फिटर, केशव बिवाल, मुकादम आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी आपल्या दीर्घकाल सेवेतून निवृत्त झाले आहेत. त्यांचा निरोप समारंभ येथील नगरपरिषद सभागृह येथे भारतीय मजदूर संघ व नगरपरिषद कर्मचाऱ्यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. त्यांच्या सत्कार समारंभाप्रसंगी नगरपालिका मुख्याधिकारी श्री तुषारजी आहेर, येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघाचे उपाध्यक्ष दत्ताभाऊ निकम, पर्यावरण दूत श्री सचिन सोनवणे, भारतीय मजदूर संघाचे प्रदेश सेक्रेटरी श्री शशिकांत मोरे, नगरपालिका शाखा कार्याध्यक्ष राधेश्याम निकम, संघटक राजेंद्र निकम, उपमुख्याधिकारी श्री भोये, आस्थापना प्रमुख पारधी, लेखापाल नालकर, श्री आहिरे, श्री सुतावणे, श्री म्हस्के, उदय परदेशी, सर्व नगरपालिका कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री संदीप बोढरे यांनी करून आभार श्री शशिकांत मोरे यांनी मानले.